मीडियाच्या पत्रकारांचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो. माझ्या समवेत राष्ट्रीय समाज पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय काशीनाथ शेवते नाना आहेत. महाराष्ट्राचे अध्यक्ष, महाराष्ट्राचे देश राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय संघटक गोविंदराव सुरनर आहेत. महाराष्ट्राचे महासचिव ज्ञानेश्वर सलगर आहेत. महाराष्ट्राचे उपाध्यक्ष डॉक्टर तौफिक शेख आहेत. महाराष्ट्राचे सरचिटणीस अजितदादा पाटील आहेत. प मराठवाड्याचे अध्यक्ष आसरुबा कोळेकर आहेत आणि आमच्यावर अजून डी के पाटील म्हणून आहेत, ते आमचे मीडियाचे समन्वयक आहेत. सोलापूर जिल्ह्याचे उपाध्यक्ष परमेश्वर पुजारी आहेत आणि शहरा शहराचे अध्यक्ष तुडमे साहेब आहेत आणि अक्कलकोटहून आलेले आमचे फुलारी साहेब आहेत.
शहराचे तुडमे
तर सर्व पत्रकारांचं मी आभार मानतो आणि मी स्वतः मी महादेव जानकर, राष्ट्रीय समाज पक्षाचा संस्थापक अध्यक्ष, मी माजी मंत्री आणि माजी आमदार. आज मी सकाळी दहा वाजता तोळलूर तालुका तेल्लूर तालुका कंधार या गावाला पहिली भेट दिली.
तेलूर
तर तिथं शेती एकदम खरडून गेलेली आहे, पिकांचंही नुकसान भरपूर झालेलं आहे. आणि त्या गावात ज्यावेळेस मी सरपंच सारी प्रमुख काही पत्रकार होते, तर तिथं म्हटलं की बाबा तिथं अधिकारी कोण आलता का, तर ते म्हणले कुणीही अधिकारी आला नाही. जी प्रशासनाची जिम्मेदारी असते की तहसीलदार असू द्या, तलाठी असू द्या किंवा कृषी सहाय्यक असू द्या, कमीत कमी ह्या अधिकाऱ्यांनी तरी जाऊन त्या शेतकऱ्यांना धीर देण्याची तरी भूमिका करायला पाहिजे. तर कुणी आलं नाही. मी तहसीलदार साहेबाला बोलल्यानंतर तलाठी, मंडल अधिकारी सारे मला भेटायला आले. मी म्हटलं बाबांनो असं नाही, तुम्ही लगेच पैसे द्या असं म्हणणं नाही, पण लोकांना कमीत कमी दिलासा देण्यासाठी तर तुम्ही उद्या सरकारमध्ये मंत्रा मंत्रिमंडळ, आमदार, खासदार असू नसू, ती जिम्मेदारी प्रशासनाची असते, तर तुमचं जाण्याचं कर्तव्य होतं. एक डॉ कुराडे म्हणून मंडल अधिकारी आणि मॅडम होत्या, मला एक काहीतरी एक नाव, त्या दोघे आले. तर म्हटलं तुमच्यावर मला कारवाई व्हावी अशी माझी बिलकुल अपेक्षा नाही, पण तुमची जिम्मेदारी होती की त्या गावात घरात पाणी गेलेलं आहे, जनावरं माणसं तिथं बेचारा, तर कमीत कमी जाऊन तिथे हे करता आलं असतं. पण तिथं कोण गेलं नाही. मग तहसीलदारला बोलल्यावर तहसीलदारना अधिकारी पाठवले आणि तहसीलदार म्हणले स्वतः मी त्या गावाला देखील भेट देतो. विशेष म्हणजे तर असं आम्ही दोन गावं केली कंधारमधली, तेलूर आणि कवटा, दोन्ही गावात जाऊन त्या गावात सर्वच सर्वच तिथले पुढारी होते, कार्यकर्ते होते, महिला होत्या, त्यांच्याशी बसलो. आणि नंतर गेलो आम्ही
चिवळी तालुका
चिवळी तालुका मुखेडला. चिवळीला बी तिथं त्या गावाचं नुकसान भरपूर झालेलं आहे, तिथं देखील. पण तिथं त्यांनी सांगितलं अधिकारी येऊन गेले ते आमचे, म्हणजे जे जे ठराविक अधिकारी पंचनामा वगैरे केलं त्यांनी. आणि नंतर कोळेगाव लोहा तालुक्यातलं गाव केलं कोळेगाव, तर तिथंही अधिकारी आले होते, त्यांनी भेट दिली.
कोळेगाव.
माझं म्हणणं, आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका आहे की एकरी पन्नास हजार सरकारनं दिलं पाहिजेत. आता मला वाटतं राज्य सरकारनं काहीतरी साडेआठ हजार रुपये डिक्लेअर केलेले आहेत आणि ज्या नदीकाठच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत त्यासाठी एक वेगळा राज्य सरकारनं क्रायटेरिया वापरून त्या शेतकऱ्यांना दिलासा द्यायची भूमिका केली पाहिजे. म्हणजे ह्या दृष्टीनं आम्ही दौरा करतोय. आता आम्ही विरोधी पक्षात असल्यामुळं आमचं जास्त ऐकतील असं नाही, पण मूल रडल्याशिवाय तर आई दूध पाजायला घेणार नाही. म्हणून आम्ही ही शेतकऱ्यांची व्यथा आपल्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना पाठवण्याचा प्रयत्न करतोय. तर मला त्या कोळेगावमध्ये सांगितलं की साडेआठ हजारानं आता याद्या चालू झालेल्या आहेत विशेष म्हणजे. तर ठीक आहे म्हटलं, पहिल्या यादी साडेआठ हजार येत असेल तर ती येऊ द्या, राज्य सरकार बी काहीतरी देईल. आणि मला वाटतं डिझास्टर मॅनेजमेंटची काही टीम आलेली आहे, तर त्यांनी फक्त साडेआठचा हे दिलेला आहे. तर आम्ही ज्या शेतकऱ्याच्या घरी चहा प्यायला थांबलो होतो तर तो अतिशय रडत होता की जमीन खरडून गेलेली आहे. मला वाटतं एका जमिनीला एकरी सहा लाख रुपये खर्च आला तरी तेवढी माती भरली जाणार नाही एकरी. विषय आपण शेतकऱ्याचीच पोर आहे सारी. विशेष म्हणजे आज काही मतं मागण्यासाठी किंवा ह्याच्यावर टीका टिप्पणी करण्यासाठी आम्ही आलो नाही. म्हणजे सत्य काय आहे ते तुमच्या माध्यमातून आम्ही उजागर करण्याचा प्रयत्न करतोय. तर राज्य सरकारला आमचं म्हणणं आहे की तुम्ही एकरी जर पन्नास हजार दिलं तर थोडासा दिलासा मिळेल, जास्त दिलासा नाही मिळणार. आणि ज्याच्या जमिनी नदीकाठच्या खरडून गेलेल्या आहेत त्याचं आयुष्यच उद्ध्वस्त व्हायची पे पाळी आलेली आहे. त्यासाठी स्पेशल काहीतरी क्रायटेरिया राज्य सरकारनं करावा हे आपल्या माध्यमातून आम्ही त्यांना विनंती करण्यासाठी फिरतोय. मी विदर्भातलं अकोला केला, बुलढाणा केला, यवतमाळ केला, अको परत ना अमरावती केलं, वर्धा केला. नंतर काल मी कोल्हापूरला होतो, गगनबावडा त्या एरियातनं पन्हाळा वगैरे तो केला. आणि स दुपारच्या विमानानं आम्ही मुंबईला आणून रात्रीच्या ट्रेननं इथं पोहोचलो. आज नऊ वाजता साडेनऊ वाजता गाडी आली. तर मला हे आपल्या माध्यमातून हे राज्य सरकारला सांगायचं आहे की तुम्ही ह्याच्यावर एक चिंतन करावं आणि लवकरात लवकर शेतकऱ्याला दिलासा द्यायची भूमिका घेण्याचा प्रयत्न करावा. नमस्ते सर. हां,
सर, आपण राज्यभर फिरलात,
आणि पूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे हा मुद्दा आहे. ही एक मुद्दा महत्त्वाचा आहे. पहिली तुम्हीच माननीय मुख्यमंत्री महोदय ज्यावेळेस विधानसभेला फिरत होते तेव्हा ते दोन दोनदा सांगायचं कर्जमाफ करणार, कर्जमाफ करणार. तर सात बारा कोरा केला तर त्या शेतकऱ्याचं बरं होईल. नाही तर तुम्ही काय करणार, आता साडेआठ हजार देणार आणि परत म्हणणार ठीक आहे आता काय आम्ही आम्ही केलेलं आमच्यावर काय नाही, असं न होता पहिली आट्टा आमची आहे की सात बारा कोरा झालाच पाहिजे. ही तुमचीच मागणी होती, म्हणजे तुम्हीच डिक्लेअर केलं होतं विधानसभेच्या वेळेस. त्याची एक पूर्तता देवेंद्र फडणवीस साहेबांनी करावी आणि ह्या शेतकऱ्यांचा अतिरिक्त फंड आहे त्या दृष्टीनं मदत करण्याचा प्रयत्न करावा.
आपण राज्यभर पाहत आहेत म्हणजे पूर परिस्थिती, सगळ्यात जास्त कुठं नुकसान झालं?
साहेब, मराठवाड्यात जास्त झाले, मराठवाड्यात प्रमाणाच्या बाहेर झालेलं आहे. म्हणजे गावच्या गावं उद्ध्वस्त झाली आहेत आणि हा जनता लवकर उपजारी येणार नाही साहेब. मुळात किती दोन तीन एकर होतं ते बी सोयाबीन बी गेलं, ते बी गेलं, तिची अवस्था. आता आम्ही शिक्षकाच्या घरी बसल्यानंतर जरा बरं वाटलं, एका मंडल अधिकाऱ्याच्या घरी म्हणलं तुम्हाला पगार किती आहे? म्हणजे पंच्याण्णव हजार. त्या मॅडमला म्हणलं तुम्हाला किती आहे? चाळीस हजार. त्यांचीच घरं बरी वाटली, बाकीच्या चेहऱ्यावर शेतकऱ्याच्या कोमेजून अवस्था गेली. आता काय म्हणलं, आम्ही तर काही सत्तेत नाही, आम्ही लगेच पैसे घेऊन आलोय असं काय नाही म्हणलं. म्हणजे आमच्यावर आम्ही रडायची भूमिका, तुमची भूमिका मांडायचा प्रयत्न करू. आता त्याला यश किती राज्य सरकार देतं हे आम्हाला माहीत नाही. मी बी शेतकऱ्याचाच पोरगा आहे, पण आम्ही फिरतोय, आम्ही करण्याचा प्रयत्न. फिरल्यानंतर एक परिणाम असा होतोय की अधिकारी, कलेक्टर लगेच फोन करायला लागलेत, एस पी, मग त्याचा उपयोग व्हायला लागला आहे. आमच्या फिरण्याचं एवढं वाया दखल नाही. मी जात असताना चिखलीकर साहेब बी भेटले, ते बी दौऱ्यावर चालले होते, ते आमदार आपले कंधारचे, तर त्यांनी बी गाडी थांबवली, मग थांबलो आम्ही तिथं. मग त्यांनी बी हे केलं. म्हणजे काही काही आमदारही फिरायला लागलेत, असं काही नाही आम्हीच फिरतोय म्हणजे काय असं काही नाही, परंतु तेही फिर त्यांच्या माध्यमातून तेही फिरायला लागले आहेत. पण ह्याला राज्य सरकारनं ह्याला काय टास्क फोर्स लावून एन डी आर एफचे आणि स्टेट गव्हर्नमेंटचा एन डी आर एफ आहे, या दोघाच्यात ॲडिंग करून केंद्र सरकारनं अतिरिक्त फंड द्यायची भूमिका केली पाहिजे. हे हो हे जर झालं किंवा तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर आता मुंबई पुण्याला चाललेलं आहे, कोस्टल रोड आहे, थोडं थांबवा ना. काय होतंय, राजा जर प्रजा सुखी असेल तर राजा सुखी आहे. राजानं काय केली पाहिजे, तिजोरी खाली केली पाहिजे. ज्यावेळेस असं जास्त झाले, अतिरिक्त फंड तुम्ही मराठवाड्यात टाका, ज्यादा ज्यादा टाकण्याचा प्रयत्न. पाणी नव्हतं म्हणून परेशानी होती, आता पाणी आले तरी परेशानी आहे, प्यायलाच पाणी नव्हतं मराठवाड्याला अगोदर. म्हणून ह्या दुहेरी संकटात, हे काय शासनाचं संकट मी म्हणत नाही, निसर्गाचं संकट आहे, नैसर्गिक आपत्ती आहे. पण नैसर्गिक आपत्तीला राज्यकर्त्यांनी योग्य प्रकारे मदत करावी ही आमची भूमिका आहे.
मराठवाड्यावर किती नुकसान भरपाई भरून काढण्यासाठी पी एम केअर फंड वापरावा असं सूचना विरोधी पक्षनेत्याची मागणी आहे. तुम्हाला तुम्हाला काय वाटतं?
आता आम्ही बी सध्याला विरोधातच आहे, पण मी त्यांच्या मागणीची नक्कल मी करणार नाही. जास्तीत जास्त केंद्रानं पैसे मराठवाड्याला द्यायची भूमिका करावी ही माझी भूमिका आहे.
मराठवाड्यासाठी विशेष पॅकेज द्यावं असं.
सा स्पेशल बन विकास स्पेशल दिला वीज वीज मराठवाडा हा तसा गरीब प्रांत होता आणि आहे, त्यामुळं त्यांना जर उंचीमान करायचं असेल तर थोडा मुंबईचा विकास थोडा थोडा थांबवा, मुंबईचा, पुण्याचा, औरंगाबादचा, नागपूरचा थोडासा थोडासा, लई म्हणत नाही मी, तिथलं थोडंसं पैसे तुम्ही इकडे टाकायचा प्रयत्न केला आणि नंतर तिथले डेव्हलपमेंट करा, शहरातले पाहिजेच. परंतु इथला जो आता शेतकरी बांधव राजा दुःखात आहे, त्या दुःखात त्याला दिलासा देण्यासाठी अतिरिक्त फंड द्यायला काही हरकत नाही आपल्याला, आणि त्याला सरकार द्यावा.
सर, उपमुख्यमंत्र्यांनी काल वक्तव्य केलं की अ, पैशाचं सोंग करतायत ते, म्हणजे तिजोरीबद्दल त्यांचं एक संकेत कसं घेऊ?
छत्रपती शिवाजी राजानं ज्यावेळी दुष्काळ पडला होता तेव्हा सांगितलं होतं की आपल्या अंगावलं सोनं काढा, जे जे माझ्याकडे सरदार मंत्री म्हणाले का नाही, ते सोनं काढा आणि म्हणले गहाण ठेवा, लोकांना द्या. राज्यकर्त्यांना म्हण असं म्हणायचं नसतं. तुम्हाला आम्ही गादीवर बसवलेलं आहे, How to how to arrange the money, this is your duty. Fund raise करायची ड्युटी कोणाची आहे? तुम्ही आहे ना. आम्ही तुम्हाला राजीव गादीवर बसवलं आहे, आम्हाला काय माहीत आहे, आम्ही बसलो असतो ना त्या गादीवर. त्यामुळे राज्यकर्त्यांना अशा दुःखाच्या वेळेस शेतकरी राजा असू द्या, कामगार असू द्या, युवती असू द्या किंवा कोणी असू द्या, असं म्हणणं योग्य नाही.
अतिवृष्टीग्रस्त शेतकरी असं म्हणतायत की राज्य सरकारने जे वेगवेगळे प्रकल्प राबवले आहेत, जसं की शक्तिपीठ महामार्ग, तो थांबवावा, त्याचा निधी अतिवृष्टीग्रस्तांसाठी वापरावा. आम्ही जिवंत असू तरच आम्ही त्या रस्त्यावरून जाऊ.
आता मी तेच अगोदर सांगितलं की तुम्ही काय करा, जो अतिरिक्त फंड शहरी भागात वापरताय, काय ल शक्तिपीठाची काही आता लगेच गरज नाही. तुम्हाला काय करायचं आहे, ह्यांना वाचवायचं आहे ना, जनतेला, आपली जनता सुखी झाली पाहिजे, तर तो फंड नुसत्या शक्तिपीठाचाच नाही, कोस्टल रोडलाही थोडं थांबवा, मेट्रो थोड्या थांबवा, म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरची कामं थोडी थांबवा ना तिथली. तुम्ही दहा हजार वीस हजार कोटी ठाण्याला देताय, वीस हजार कोटी मुंबईला देताय, चाळीस हजार, तिथलं थोडासा फंड वाढ, तिथलंही डेव्हलपमेंट करा, त्याच्या विरोधात आम्ही नाही आहे. पण तुम्ही आधी इथं जो दुःखात पडलेला प्रसंग आहे, आपण राज्यकर्ते आहे, आम्ही राजा आहे, ह्या जनतेनं आम्हाला राजा बनवलं आहे, तर त्या जनतेला आम्ही सुखी करण्याची तरी भूमिका कमीत कमी केली पाहिजे ना. हां, राज्य सरकारनं शक्तिपीठच नाही, बाकी इन्फ्रास्ट्रक्चरची कामं तुमची आहेत ना, तुम्ही करा, पण पहिले ह्यांना आधी जिवंत ठेवा. मग हे मारल्यानंतर गाडीवर त्या रोडवरनं चालणार आहे कोण, शेतकरीच नसेल तर. म्हणून आमचं म्हणणं आहे की इन्फ्रास्ट्रक्चरला आमचा विरोध नाही, जरूर करा, पण आता बाका प्रसंग कुठला आहे, माणसाला खायलाच नाही, प्यायलाच नाही, राहायलाच नाही, त्याला पहिलं वाचवा ना तुम्ही तिथं, आणि नंतर सिमेंट कॉन्क्रीटचं रोड द्या, काय इन्फ्रास्ट्रक्चर द्यायचं द्या, पण माणसं नसली तर चालणार कोण आहे तिथं. म्हणून राज्य सरकार.
सर सर व्यापाऱ्यांचे कर्ज राईट ऑफ केले जातात मोठ्या मोठ्या व्यापाऱ्यांचे, पण शेतकरी आत्महत्या करोपर्यंत सरकार लक्ष देत नाही. आपण कसं बघता?
आता तुम्हाला मी एक सांगतो, आम्ही शेतकऱ्याचं पोरगच आहे. मी मिनिस्टर होतो तेव्हा दुधाला मी सर्वात जास्त दर दिलता, तेव्हा माझ्याच अधिकाऱ्यांनी मला विरोध केला, पण माय मी स्वतःचा पक्ष काढला, स्वतःच्या पक्षातून निवडून आलो दोन चार आमदार घेऊन, आणि त्या अलायन्समध्ये मंत्री झालो म्हणून मला ते करता आलं. पाच रुपये दर, बत्तीस रुपये ते बेचाळीस रुपयेनं दुधाचं दर गेलं त्यावेळेस माझ्या काळातला मागचा रेकॉर्ड काढा तो. त्यावेळेस सारं प्रशासन व्यवस्था सर्व इंडस्ट्रियलिस्ट विरोध करतात. अशा वेळेस तुम्ही गरीबच राहायला पाहिजे, तुम्ही गरीब राहिल्याशिवाय आम्हाला नेतं कोण म्हणणार आहेत. तर आम्ही काय केलं तर म्हणून शेतकऱ्याला मी मराठवाड्यातल्या आत्ता देखील सांगितलं की माझी तुम्हाला विनंती आहे, सरकार कोणाचंही येऊ द्या, तुम्ही नुसते या सोयाबीनवर कपाशीवर बसू नका, त्याला अलाइड बिझनेस तयार करा. काय कुक्कुटपालन करा, शेळीपालन, गा गोपालन, त्या माध्यमातून तुम्हाला सात दिवसाला पैसे मिळतील, ए टी एम कार्डसारखं. आपण त्यात लक्ष देत नाही.
तुम्ही जर एक हजार शेळ्या पाळल्या, एक हजार गाई पाळल्या आणि समजा त्याचा दुधाचा रोजचा धंदा केला आणि दिवस सात दिवसाला जर तुम्हाला एक पा लाख दीड लाखाचं बिल आलं तर शेतकऱ्याला आत्महत्या करायची गरज येणार नाही आपल्या. कोणाचंही सरकार, आमचं जरी सरकार आलं तर आमचा बाप देखील तुम्हाला सारं देऊ शकत नाही. म्हणून हे तुम्ही सरकारवर अवलंबून न राहता शेतकऱ्यांनी तुम्ही तुमच्या पोरासनी प्रशिक्षण दिलं पाहिजे, ट्रेनिंग दिलं पाहिजे, तर आमचं भलं होणार आहे. आपण डिपेंड राहता कामा नये. आणि आता अडचणीचा काळ आहे म्हणून राज्याच्या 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 मुख्यमंत्र्याचं आणि उपमुख्यमंत्र्याचं कर्तव्य आहे, दुसरा फंड बंद करा, पगार बंद करा आमदार खासदारांचा, आणि तुम्ही तो पैसा डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करा. लोकांना रिअली तिथं प डायरेक्ट डी बी टीने जातात का पैसे बघा, मध्ये एजंट हाणतल, पुढारी आमच्यासारखा हाणतील, ह्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी डायरेक्ट आता हे पत्रकार आहेत त्यांच्या अकाउंटवर त्यांच्या आईच्या किंवा बायकोच्या नावावर पाठवा. म्हणून मी दुधाचा मंत्री असताना महिलाच्या नावावर खाती काढली होती. हे करायची इच्छाशक्ती पाहिजे आपल्याला. आपण विरोधात म्हणून नाही, ही पक्ष असन ती पक्ष तसं, त्यांच्या मनात आलं पाहिजे राज्यकर्त्याच्या. माझ्या मनात होतं पाच रुपये दर वाढवणार वाढवणार तुम्ही, आमची भांडणं झाली कॅबिनेटमध्ये, पण आपण नाही मागा. आणि शेवटी मग सुधीर भावांनी देवेंद्रने देखील त्याला ही दिला, साय पॉझिटिव्ह पण दिला, म्हणले बा ठीक आहे. म्हणून करायची इच्छा पाहिजे शेतकऱ्याच्या दृष्टीने.
तर पक्ष फोडून पक्ष फोडण्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च केले जातात. इकडे शेतकऱ्याला आता तर पैसे नाही म्हणतात.
ते आता प्रत्येकाचा धर्मच झाला आहे त्यांचा. काय होतं आहे, स्वतःचे हे राष्ट्रीय पक्ष मानणाऱ्यांची पॉलिसीच ते आहे. तुमच्या खरीच पक्षाची मोठी नियत होती तर पक्ष फोडायची गरज नव्हती ना. मी मागल्या आठ दिवसापूर्वी नागपूरमध्येच प्रेसला बोललो होतो, हीच वाक्य तुमचं आहे ना ते बोललो होतो. पुन्हा पुन्हा बोलण्यात काय अर्थ. लोकांनी हुशार व्हावं, आता माझं म्हणणं आहे, जनतेनं शहाणं व्हावं. जे त्यांना घमेंट काय आली या, आम्ही तुमची मतं विकत घेऊ, काय गरज नाही. त्या निवडीच्या गावात गेलो आम्ही, त्यांना म्हणलं इथं अधिकारी का आला नाही, तर म्हणलं तुम्ही आमदार केलं पैसे घेतलं होतं घराबावर, हे म्हणला घेतलं होतं, हे म्हणला घेतलं होतं. म्हणलं कशाला येते ते आमदार. म्हणजे जनतेने देखील सुधारलं पाहिजे माझं म्हणणं आहे. तुम्ही सारे इल्जाम पोटऱ्यावर प्रशासनावर टाकू नका. ठीक आहे, आमच्याकडून चुकत असेल काय ते विशेष, पण जनतेने देखील न विकणारा समाज तयार झाला तर न विकणारा नेता तयार होईल. त्यांना काय झाले, तुम्हाला बाजारात विकत घेता येतं आम्हाला, ही घमेंड आहे पोटऱ्यासाठी आम्हा मंडळींना. आमची घमेंड जिरवायची असेल तर जनतेनं शान झालं पाहिजे, शेतकऱ्यानं शान झालं पाहिजे.
नाही, पण आता परिस्थिती ही बदलल असं वाटतं का तुम्हाला?
बदलेल ना साहेब, एक दिवस होईल ना साहेब, एक दिवस बदल ना साहेब, बदल ना, बदल.
पैसे न घेता मतदान करणं कशी बदलेल? शासनच काय करते सध्याला? त्या लाडकी बहिणीच्या नावानं पंधराशे रुपये द्यायला, राशन फुकट द्यायला, हे फुकट द्यायला. आता मला सवय पडली साहेब सगळं फुकट खायची.
आमच्या आमच्या पक्षाचं भूमिका आहे, राशन नको पर शासन द्या आम्हाला.
हो ना.
मग
काय झालंय, तुम्हाला सवय झाली या फुकट राशन घ्यायची.
झाले
आणि माझी इच्छा आहे की माझ्या आईवडिलांना फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये रोज पाचशे पाच हजार रुपयाच्या एका प्लेटला पैसे खर्च केलं पाहिजे. ही माझी कॅपॅबिलिटी वाढली पाहिजे, क्रेडिबिलिटी. क्रयशक्ती नष्ट करण्याचं काम नॅशनल लेवलला म्हणजे राष्ट्रीय पक्ष बी आणि राज्य लेवलला बी चाललेलं आहे. आपण ते नाकारलं पाहिजे.
मग हे नाही नाही आता मला हे म्हणायचं आहे, जर मला सगळं आयतं भेटू लागलं, माझी सवय होऊन गेली, तर मी आता आता निवडणुकीत दोन हजार मी ते तरी का सोडल?
हां, नाकारलं पाहिजे. बरोबर आहे,
जो मला फुकट भेटणार ना, म्हणजे शासन मला फुकट द्यायला सवय लावून टाकलं. आता पाच वर्षानंतर, पाच वर्षामध्ये असं नाही साहेब, होऊन बघा, कारण मी पण माझ्या विरोधात बोलत नाही तुमचे.
बरोबर नाही, बरोबर.
नगरपालिकेची निवडणूक आहे, त्याच्यानंतर पर जिल्हा परिषद आहेत, म्हणजे एका पाच वर्षामध्ये जवळजवळ पाच ते सहा निवडणुका येतात आणि प्रत्येक वेळेस पैसे भेटतात.
जिल्हा परिषद आहे.
मग का सोडावं असं, म्हणजे ही परिस्थिती बदलल असं काहीतरी चिन्ह आहे का असं म्हणायचं मला.
नाही, एक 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 वेळ येईल ना बदलेल साहेब. एक एखादा भगतसिंग राजगुरू तयार होतो ना साहेब, हिस्ट्री बनणारा होतं सारंच. अशा वेळेस का हो, काही दिवस तुम्ही म्हणताय दिवस चालेल, पण काही दिवस बदललं जाईल. लोकसभेला काय झालं, लोकांनी बदललंच की महाराष्ट्रामध्ये, हा बदल केलाच की, बदल होत असतो साहेब. लोक हुशार करणार, काही बुद्धिजीवी लोक असतात ना, चिनगारी टाकणारा एकच असतो, हिस्ट्री मेकर एकच असतो. मिनिस्टर हजार बनतात तर हिस्ट्री मेकर बनणारी फार माणसं कमी असतात. Minister is not become a history maker. त्यामुळं वेळ लागेल, लोकात जागृती येत गेल्यानंतर कळेल लागा हे आपण गलत करतोय, चुकीचं करतोय. हे एक दिवस.
अरे लोकांनी बदलले का ईव्हीएम न बदलले सर?
आता सध्याला आमचा डाव, माझा स्वतः एक आमदार जवळजवळ त्यानं तो पैसे बी खर्च केलं बरंच, त्याच्या गावात शून्य मत आहे. त्याच्यात त्याचं बी मतदान नाही, त्याच्या ऐकूचं बी नाही. बाईक मी दिल्लीत पत्रकार परिषद घेऊन घेतली.
तेच म्हण तेच म्हणलं.
कसली लोकशाही राहिली आहे म्हणजे. त्या माझा सुनील बंडगर म्हणून माझा आमदारकीचा कॅन्डिडेट होता, काँग्रेस आणि बी जे पीसारखं स्टेज तेवढेच त्यांनी ते गाड्या लावल्या होत्या, तीच यंत्रणा केली ती. आणि त्याच्या गावात आई आहे, वडील आहे, भाव आहे, बायको आहे, मुलगा आहे, मुलगी आहे. आणि हेच आहे बरं, तो म्हणतोय घरातल्या कोणाचंच मतदान नाही पडलं, बायकोचं नाही, आईचं नाही, शेनं तरी मतदान केलं का नाही?
बरोबर. माझं तर हा क्या बात.
शून्य मतदान आहे. मी इथं पत्रकार दिल्लीत घेतली मी पत्रकार, म्हणजे आम्ही बोलतोय ते सत्य बोलतोय, ह्यात काय चुकीचं काय कोणाबद्दल हे नाही.
हो झालं, मग आहे चर्चा.
म्हणून ई व्ही एममुळे देखील फार मोठं हे झालं आहे, धोका झालेला आहे की आम्ही किती जरी बोंबलत फिरलो अशी गावं ती म्हणा काय नाही, आम्ही पस्तीस हजार मतं मॅनेज करतो तिथं बरोबर आहे, तुम्ही काय करायचं ते करा, पत्रकारांना वरडा, तुम्ही वरडा, पोटऱ्यांना वरडा, आमचं काय होत नाही, हे लक्षात ठेवा.
कसं थोडा विषय बदलतो मी. आपण चळवळीतले माणसं आहोत, म्हणजे एकदम कारणीभूत ठरेल आणि याला सुधारण्यासाठी काय करावं लागेल? आता कालपराचं उदाहरण द्यायचं म्हणजे लक्ष्मण ढोबळेंनी म्हणजे मातंग आणि महारमध्ये जी काही चर्चा होती त्या चर्चेला सुद्धा त्यांनी काडी टाकली.
साहेब
म्हणजे हां, त्यांनी म्हणजे असा शब्द वापरला की काय लांडगा लांडग्याच्या नादाला लागलं तर आपण कोल्हे होऊ.
काय म्हणले, काय म्हणले ते? वर्गीकरण. हा वर्गीकरण.
म्हणजे आंबेडकर चळवळीतले जे लोक आहेत त्यांना लांडगा बोलला तो, आणि मातंग समाज आंबेडकर चळवळीचा नाही असं त्यांचं म्हणणं आलं आणि आपण लांडगे होऊ. म्हणजे आता पूर्वी कसं होतं, मराठा समाज, ओबीसी समाज असा मोठा समाज, म्हणजे आता एस सी समाज, एस टी समाज, म्हणजे प्रवर्ग जसे आहेत तसे वाद होत होते. पण आता सर म्हणजे प्रत्येकाच्याच चाललं ना. आता धनगर म्हणते मला इकडं पाहिजे, तो बंजारा म्हणतो मला इकडं पाहिजे. म्हणजे आता म्हणजे कसं मला हे म्हणायचं आहे की निव्वळ आता जातीवर येऊन टेपलेलं आहे. म्हणजे मधला असा काळ गेला की जात जाती अंतीची लढाई लढलेली माणसं आपण आज एका काळामध्ये. आता ते कुठंतरी तुम्हाला आशेचं किरण दिसत होता, परंतु तो किरण कुठं गायब झाला की दुसरेच किरण येऊन बसले होता, अशी परिस्थिती निर्माण झाली असं वाटत नाही का तुम्हाला?
बरोबर आहे, होय झाले.
ही परिस्थिती सरकारच निर्माण करते असं काय वाटतं?
आता काय राजाचं जिम्मेदारी, सरकारनं चांगलं केलं काय म्हणते, मी गोदावरीचा ब्रिज मी बांधला, तर ही प्रकरण देखील त्यांनीच केली म्हणा. सत्ताधारी असतो ना तोच करतो. सत्ताधाऱ्याला विकासाच्या कामापासून डायव्हर्शन करण्यासाठी मराठा विरुद्ध ओबीसी लढवायचं, परंतु ओबीसी विरुद्ध त्यातून बंजारा वंजारी धनगर बाजूला काढायची, म्हणजे एकमेकाची ताकद.
हा तेच चाललं ना आता.
आता हे बौद्धाचं आणि वर्गीकरण झालेलं आहे, मातंग वेगळा, ढोर वेगळा, चांभार वेगळा, ह्यांच्या ह्यांच्यात तुम्ही मारत बसा, आम्ही इकडं वरची कामं करत बसतो, तुम्ही तिथं खालचं बघत बसा. ही फिलॉसॉफी ही आजची नाही, सत्यशोधक चळवळीपासून आहे. महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर असतील, शिवाजी महाराज, शाहू महाराज असतील, त्या काळापासून चाललेले आहे. आणि ते आता लगेच एका दिवसात तर घडले असं नाही, परंतु डेडिकेशन, डेव्होशन अँड डिटर्मिनेशन आपण किती करतो बहुजन समाजातली माणसं. तुम्हाला उद्या अशोकरावनी फोन केला आणि तुम्हाला तिकीट देतोय म्हणलं का नाही, तुम्ही सारं आंबेडकर सोडून जाता आणि तिकडे बसता. यांना जय मल्हारला सांगितलं तुला जिल्हा परिषद आदेश करतो, धनगर सोडून जाते मध्ये म्हणजे तुम्हाला सत्ता मिळते, मला काही घेणं देणं नाही.
बरं आहे होय परिस्थिती.
डेडिकेशन, डेव्होशन, डिटर्मिनेशन. आणि दलित आणि मुसलमानांनी काँग्रेस जीवन ठेवला आणि ओबीसी समाजानं बी जे पी जीवन ठेवला, की दोन्ही हे जे नव्हते, काँग्रेस बी ह्यांची नव्हती आणि O B B J P B आमची नव्हती. म्हणून मी माझा स्वतःचा पक्ष काढला. मी कोणाचा पपेट नाही, चमचा म्हणून इथं आलो नाही. मी आंबेडकर वाद शिकलोय, ती महाराष्ट्रात नाही शिकलो, काशीरामकडे शिकलो नाही. तो आंबेडकर राज्यकर्ता आंबेडकर माझ्याजवळ आहे, विद्यापीठ मागणारा आंबेडकर नाही. बाबासाहेब म्हणा, शाहू, शिवाजी यांची नावं घेतो, ही काही नुसती तोंडापुरती नाही लावत, विचारानं. शाहू राजा हा जगातला आदर्श राजा होता. त्यानं काय केलं तर सर्व जातीला आरक्षण द्यायचा प्रयत्न केला. आता आरक्षण म्हणजे झालं गरीब हटावचा प्रोग्राम झाला आहे. गरिबी हटावसाठी नाही, आर्थिकवरचं आरक्षण नाही, सामाजिकवरचं आरक्षण आहे. दलित आणि बौद्ध आणि मातंग चर्मकारचा आज जरी पोरगा कलेक्टर म्हणून गेला मुखेडला, रावणगावला, तर त्याला ते बघताना दृष्टिकोन आमचा धनगर असू द्या, मराठा, माळी, लिंगायत, त्याला वेगळ्या दृष्टीनं बघतोया. सामाजिक जाणीव त्याची आज बी आहे ना बिचाऱ्याची. म्हणजे सामाजिक दृष्टीनं रिझर्वेशन होतं. रिझ रिझ रिझर्वेशन म्हणजे काय? रिप्रेझेंटेड ऑफ the party. तुम्हाला रिप्रेझेंटेशन मिळालं पाहिजे, प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, ह्याचा अर्थ होता. आता काय झालं, गरिबी हटावचा प्रोग्राम म्हणजे रिझर्वेशन झालेलं आहे. गरिबी हटवण्यासाठी रिझर्वेशन झालं, हे जी गफलत चाललेली आहे. म्हणून आम्ही सामाजिक बदल झाला पाहिजे ही आमची भूमिका आहे, हे आमच्या ह्याच्यातनं. आणि शिवाजी, शाहू, फुले, आंबेडकर ही वाईट नव्हती, चांगली होती. बाबासाहेबांनी घटना लिहिली तेव्हा नुसती बौद्धासाठीच लिहिली का त्यांनी? सर्वासाठी लिहिली, ब्राह्मणासाठी सुद्धा लिहिली, सर्वासाठी लिहिलेली आहे. पण ती मागताना फक्त जयंती करताना आंबेडकरांनीच करायचं, आंबेडकरवादी, आमचं काय संबंध आहे.
म्हणजे ही जी पॉलिसी आहे ती बरोबर. आता अहिल्याबाई जयंती मीच पहिली चालू केली चौंडी म्हणून गावात, त्याच गावात मी पक्ष स्थापन. मला म्हणले ही महादेव जानकर धनगराचा नेता आहे. मी चार आमदार मराठ्याचं केलं आणि एक वंजाऱ्याचा केला. मी आता माझा वंजाऱ्याचा आमदार आहे, तरी मला काय म्हणते ते बघताना धनगरांचे नेते महादेव जानकर. आता ज्या बोंबाबोंब झाली, मी मंत्री झालो तेव्हा सर्व समाजाला दुधाचा दर दिला, पण म्हणले धनगरांचे नेते महादेव जानकर. आणि तुम्ही म्हणले तर आम्हाला बनवले धनगरांचे नेते महादेव जानकर बाहेर आहेत. म्हणजे ही जी आहे ना, तर ही कुठेतरी बदललं पाहिजे. ब्राह्मण गरीब आहे, मराठा गरीब आहे, लिंगायत गरीब आहे, एखादा दलित गरीब, त्याच्यासाठी योजना द्या ना तुम्ही, त्यांचं डेव्हलपमेंट आलं पाहिजे, त्यांचा स्तर वाढला पाहिजे, दुमत नाही म्हणून. आणि जाती जातीत भांडणं लावायचं हे आजच घडलं का? तेव्हा हजारो वर्षापासून चाललेलं आहे. म्हणून आता राज्यकर्ते कोण आहेत? ते आहेत. तुम्हाला ठेवायचं नाही, संविधान ठेवायचं नाही, रिझर्वेशन ठेवायचं नाही. मी मिनिस्टर होतो, दोनशे एकसष्ट सुपर क्लास वन ऑफिसर माझ्या ॲनिमल हजबंडरीचे बनवले. मी इंजिनियर आहे, गोल्ड मेडल इंजिनियर आहे, म्हणजे मेरिटवरचा, रिझर्वेशनवर नाही गेलो, मेरिटवर गेलेलो आहे मी. ज्यावेळेस तिथे गेलो दोनशे एकसष्ट जागा भरल्या, तेव्हा म्हणले नाही नाही म्हणले हे प्रायव्हेट करायचं आहे आपल्याला सारं, हे रिझर्वेशन खतमच करायचं आहे. एक माणूस बोलला, त्याचं नाव मी सांगत आहे, लोकं म्हणलं वाटोळ आहे, आम्ही तर रिझर्वेशन मागतोया आणि मग तिथं खतम करायचं म्हणजे काय झालं? आणि आत्ता उद्या रिझर्वेशन जरी मिळालं तुमच्या साऱ्या जातीला तर सर्व्हिस आहेत का? सर्व्हिसेस नाही तुम्हाला. तुमच्यात किती कॉन्ट्रॅक्टर आहेत, बिल्डर आहेत, I S आहेत, I P S आहेत. You are reporter, not editor, not the owner of that institute. एकही ह्यात बसलेला चॅनलचा मालक नाही. कोण मालक कोण आहेत? मुंबई पुण्याला बसलेले आहेत. म्हणजे ही सिस्टम बदलली पाहिजे. मग आता माझ्या बापाला बदलणार नाही, कारण मी मतं मागा येईल तर नाही म्हणणार. अशोक चव्हाणच्या बाजूनं मतदान किंवा चिखलीकरला देऊया, दोनच गट चालतात ह्या जिल्ह्यात. जानकराकडे देऊन म्हणजे काय उपयोग आहे? आपली सीट नाही येणार इथं म्हणणार. म्हणजे पत्रकारसुद्धा म्हणणार. आता काय मी विचारलं पत्रकाराला तर ते काय म्हणले, कुठतरी आमदार खासदार मंत्री कोणाला तिकडेच सारे गेलेत म्हणले. म्हणजे ही अवस्था आहे आपली. कोण भलं करणार आहे तुमचं, कोण हे करणार आहे? हां
सर, दुसरं असं आहे की सध्याची परिस्थिती म्हणून पाहता आपण एक भाजपा म्हणून
बरोबर, अर्थ हा
काढलं की बाबा हे आर्थिकदृष्ट्या झालं पाहिजे, म्हणजे ज्या लोकांनी
फेल झालेले आहे. डेडिकेशन, डेवोशन हे आहे का नाही, डिटर्मिनेशन, ह्यात हा समाज मागं पडलेला आहे. तुम्ही सत्तेच्या मागं कुठेतरी सुतगिरणी देतो, तुमचा पोरगा कुठं कामाला लावतो. माझी अवस्था, मी धनगर समाज आहे, अठरा टक्के धनगर समाज आहे, एकही खासदार नाही आजपर्यंत झालेला. ज्यावेळेस मी जातो ना तेव्हा मला म्हणते ती मला पाच लाख मतं देतात, पण मी कॅन्डिडेट उभा करतो ना तेव्हा ती चिखलीकरला किंवा अशोक चव्हाणला प्रेफर करतात धनगर. माझं एक्झाम्पल सांगतो, तसं तुमचं देखील आहे की तुमचा जिस समाज का दल नाही उस समाज का बल नाही. काँग्रेस आणि बी जे पी तुमचं दल नाहीत, तुमची बाजू का मांडावी?
तुमच्या पक्षाच्या नेत्यांना असं ठरवलं पाहिजे होतं काशीरामसारखं की मी मुख्यमंत्रीच करेन आणि मुख्य सचिवच माझा करेन. त्याला एक खासदार की आमदार की म्हणजे काही येडं बनते ते आपलं नुसतं येऊन जातं. हे तर आपल्या समाजाचा दोष आहे. ज्यांनी आंबेडकराचा प्रचार करायला पाहिजे होता मन लावून, त्यात मी बी दोषी म्हणतोय ना, तर त्यांनी केलं नाही थोडासा आणि त्यामुळे झालं. आज बी जे पीच्या लोकांचं कौतुकच केलं पाहिजे. एटी फोरला त्यांनी पक्ष काढला, मला वाटतं एक बी जे पीची स्थापना, त्याच्या अगोदर जनसंघ होता. त्यांनी ठरवलं की आमच्या विचाराचा मुक्रामबादपासून ते देशाच्या राष्ट्रपतीपर्यंत आमच्या विचाराचा माणूस आणणार. त्यांनी त्या दृष्टीनं काम केलं, कष्ट घेतलं. आपण नाही ना साहेब घेत. बहुजन समाज काय करतो, आज शिवी दिली का तिसऱ्या दिवशी विसरून जातो आम्ही. प्रणव मुखर्जींना कोण मानत होतं? तुम्हीच मानत होता ना. प्रणव मुखर्जी काँग्रेसचे आहेत, राष्ट्रपतीपद गेल्यावर कुठे गेले ते?
ते
आर एस एसच्या कार्यक्रमात.
म्हणजे ह्याचं लक्षात ठेवा. म्हणजे त्यामुळं आपण समजून घेतलं पाहिजे, आपण राजकीयदृष्ट्या झिरो आहे काय देखील नाही. तुम्ही म्हणणार मी आंबेडकरवाद, शाहूवाद, फुलेवाद म्हणतो, तुम्ही बी जे पीवर काय युती केली? मला तुमचाच प्रश्न असेल. माझं सोशली अलायन्समेंट अलाइन वेगळं आहे आणि पॉलिटिकल अलाइनमेंट वेगळं आहे. का तर काँग्रेस आम्हाला विचारतच नव्हती ना. काँग्रेस म्हणा ज्यांची काही गरज नाही आम्हाला, मुस्लिम आणि दलित आमच्याकडे येते, मग आम्हाला पर्याय काहीतरी करावं लागेल का नाही? बी जे पीनं त्यांची सत्ता आल्यावर अजितदादा आणि शिंदे साहेब आल्यानंतर ती म्हणजे जानकरांची गरज नाही आम्हाला. आता आम्ही बघतो ना, म्हणलं काही करत नाही करत, आम्ही कमीत कमी निवडून आहे, तुम्हाला पाडू तरी शकतो ना, आणि त्यासाठी जी दौरं चाललं आमचं. पण तुम्ही मंडळींनी बुद्धिजीवींनी लक्षात ठेवलं पाहिजे खरं काय आणि खोटं काय. म्हणून आपण ह्या ठिकाणी आपले लोक नाहीत ना करत साहेब. इथं एम I एमचे नगरसेवक निवडून येतात, आर पी आयचे किती येतात, बहुजन बी बी एस पीचे किती येतात? नाही नाहीत. म्हणजे आणि ज्यावेळेस पॉलिटिक्स तुमच्या हातात येणार नाही, तर politics is the master key which will open the all the doors. त्या ठिकाणीच तुम्ही विसरून जाता. आणि आज तुम्ही भाजपला दोष देण्यात अर्थ नाही किंवा काँग्रेसला दोष देण्यात, ती त्याच्या बुद्धीने खेळणार, ती चाणक्य नीती वापरणार. तुम्ही तुमची चाणक्य नीती वापरा ना. तुम्ही बहुजन समाजाला दोस्त बनवा. आपल्यात जो मा काठी घेऊन आलाय त्याला बुद्धीनं सांगा की अरे बाबा तू आणि मी एकच आहे, थोडं समजून घ्या. मग ही आपण करत नाही म्हणून आपला पराजय होतोय. आणि ज्यांचं मतदान कमी आहे ते आमच्या डोक्यावर बसलेली ती. आज राज्य कोण चालवतं तर गडकरी साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब. बाकी काय नाही तुमच्या हातात, काय नाही. शिंदे असू दे किंवा दादाच्या तर काय नाही त्याच्याकडे एवढी नाही. खरा खरा पिलर कोण आहेत? हीच माणसं आहेत. ती बुद्धीनं चालते ती. आम्ही बुद्धीनं चालत नाही, आम्ही हृदयातनं चालतो. आणि ज्यावेळेस बहुजन समाज बुद्धीनं चालल तेव्हा या देशाची सत्ता आपल्या ताब्यात येईल. सांगतो, आम्ही सांगितलं की आमच्या हातात जर देशाची सत्ता दिली तर शिक्षणाचं राष्ट्रीयकरण करू. म्हणजे ए टू झेड माणूस इंग्लिश बोलला पाहिजे सामान्य, त्याचं इंग्लिश फ्री, शिक्षण फ्री करू. कास्ट रिलिजियस न ठेवता धर्म बिर्म नाही, जो माणूस राहतो इंडियात त्याला सर्वालाच, आणि मेडिकल त्याचं फ्री देऊ.
तुम्ही काय करताय, तुमची पोरं फॉरेनला इंग्लिशला पाठवताय आणि आमच्या पोराला झेडपीला पाठवताय. ती पोरगं I S आणि I P S कसं होणार आमचं पोरं? तुम्ही शिक्षणात बदल करा. आता तर शाळाच बंद करायला सुरुवात केली त्यांनी. तुम्ही अडाणी राहावं, तुम्हाला जगातलं नॉलेज येऊ नये, ही परंपरा या सरकारनं केली आहे. केंद्र आणि राज्य हे आपल्या विरोधात आहे ते, त्यामुळे त्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करावा. Thank you sir.
Yes.
आपला माझा राज्य सरकारला आपल्या माध्यमातून विनंती आहे की मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचं अतोनात निस्कान नुकसान झालेलं आहे, तर एकटरी एकरी पन्नास हजार रुपये मदत मिळावी आणि जो नदीकाठचा प्रदेश आहे ते भूभाग वाहत गेलेला आहे त्यासाठी स्पेशल एक बजेटरी तरतूद करावी आणि थोडासा मुंबई पुण्याचा विकास थांबवून तो पैसा जर स्पेशल पॅकेज मराठवाड्यासाठी दिलं तर या राज्य सरकारचं आम्ही अभिनंदन करायला तयार आहे.
नांदेड.
हा शेतकऱ्याला दिलासा देण्याची भूमिका राज्य सरकारनं करावी ही राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका आहे.
पूर्वी शेतकऱ्यांना हेक्टरी तेरा हजार पाचशे रुपये भेटत होते. आता या सरकारने आता आठ हजार आठ हजार पाचशे देऊ लागली. ते शेतकऱ्याची का चेष्टा करायली काही सरकार?
म्हणूनच सरकारलाच आम्ही आपल्या माध्यमातून सांगू इच्छितोय की आम्हाला पन्नास हजार एकरी पाहिजेत, हेक्टरी नाही. ती साडेआठ हजार आहे, ती फार रक्कम कमी आहे. त्या शेतकऱ्याचा खर्चच बावीस हजार रुपये आला आहे आणि तुम्ही देताय साडेआठ हजार, आणि ती जमीन जी अशी खरडून गेली आहे तिची अवस्था भयान आहे. म्हणून राज्य सरकारनं मराठवाड्यासाठी स्पेशल पॅकेज देण्याची भूमिका करावी. Thank you.